मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून कपाशी पिकासाठी जबरदस्त तणनाशकाविषयी संपूर्ण डिटेलमध्ये माहिती बघणार आहोत. मित्रांनो, या तणनाशकाचा वापर तुम्ही कपाशी उगवल्यानंतर साधारणतः या तणनाशकाचा कपाशी पिकामध्ये वापर करत असताना एकवीस ते पंचवीस दिवसामध्ये तुम्ही या तणनाशकाचा वापर करू शकतात. त्याचबरोबर मित्रांनो, गवताची अवस्था म्हणजे दोन ते तीन पानाच्या अवस्थेमध्ये जर गवत असेल तर अशा पोझिशनमध्ये जर याचा वापर केला तर जबरदस्त शंभर टक्के रिझल्ट हा आपल्याला कपाशी पिकामध्ये बघायला मिळणार आहे. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. मित्रांनो, कपाशी पिकातील कपाशी उगवल्यानंतर साधारणतः एकवीस ते पंचवीस दिवसामध्ये वापरले जाणारे जबरदस्त रिझल्ट असणारे जबरदस्त फेमस असलेलं तणनाशक म्हणजे मित्रांनो गोदरेज कंपनीचं हिटविड मॅक्स. मित्रांनो, हिटविड मॅक्स हे देखील अत्यंत नावाजलेलं तणनाशक आहे. कपाशी पिकामध्ये जबरदस्त रिझल्ट आपल्याला या तणनाशकाचा बघायला मिळत असतो. मित्रांनो, गोदरेज कंपनीचं हिटविड मॅक्स हे जे तणनाशक आहे हे तणनाशक कपाशी पिकामधील गोल पानाचे गवत म्हणजे मोठ्या पानाचे जे गवत आहे, त्याचबरोबर लांब पानाचे गवत, त्याच्यामध्ये चिटके गवत वगैरे आहे, जे लांब पानाचे गवत येते याला पूर्णपणे नायनाट करण्याचं काम हिटविड मॅक्स हे करत असतं. त्याचबरोबर मित्रांनो, आपण हिटविड मॅक्स या तणनाशकाचा जर एकंदर विचार केला तर याच्यामध्ये आपल्याला दोन कंटेंट बघायला मिळतात. त्याच्यामध्ये पायरिथिओबॅक सोडियम सहा टक्के, त्याचबरोबर मित्रांनो क्विझालोफॉप इथाईल चार पर्सेंट एम ई सी फॉर्म्युलेशनमध्ये उपलब्ध असलेलं हे एक नामांकित तणनाशक आहे. मित्रांनो, याचा वापर करत असताना एकंदर कपाशी पिकामध्ये तणाची अवस्था सर्वसाधारण दोन ते तीन पानाच्या अवस्थेमध्ये, जास्तीत जास्त चार पानाच्या अवस्थेमध्ये तुम्ही या तणनाशकाचा वापर करू शकतात. चांगल्या प्रकारे रिझल्ट तुम्हाला या तणनाशकाचा भेटणार आहे. जर मित्रांनो तुम्हाला हिटविड मॅक्स म्हणजे गोदरेज कंपनीच्या हिटविड मॅक्स या तणनाशकाचा वापर आपल्या कपाशी पिकामध्ये जर करायचा असेल तर प्रति एकरासाठी प्रति दोनशे लिटर पाण्यातून साडेचारशे एम एल हिटविड मॅक्स या तणनाशकाचा वापर करून तुम्हाला आपल्या कपाशी पिकामध्ये स्प्रे घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, याचा स्प्रे जर आपण कपाशी पिकामध्ये जर लवकर घेतला म्हणजे साधारणतः एकवीस दिवसाच्या आतमध्ये जर याचा स्प्रे घेतला तर सुरुवातीच्या काळामध्ये ज्यावेळेस कपाशीची मुख्य वाढ होण्याची जी भूमिका असते म्हणजे सुरुवातीच्या काळामध्ये कपाशीची चांगल्या प्रकारे योग्यरित्या आपल्याला वाढ झालेली दिसत असते. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.